नमस्कार मंडळी, शासनाने जारी केलेल्या दूध अनुदान उत्पादक शेतकऱ्यास मिळणाऱ्या जनावरांचे टॅगिंग होणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुमच्या जनावरांची, गायींची, म्हशींची ऑनलाईन टॅगिंग व नोंदणी झाली आता सुलभ झालेली आहे. तुम्ही नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात ही नोंदणी करू शकता आणि आजपासून ती सुरू झालेली आहे. त्यासाठी तुम्ही दवाखान्याची तुमच्या जवळच्या जे सर्कल आहे तुमच्या दवाखान्याचं, तिथं तुम्ही त्या डॉक्टरांशी तुम्ही बोलणं करून ही नोंदणी पूर्ण करू शकता. दूध उत्पादक शेतकऱ्यांना गाय दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देय आहे. अनुदान प्राप्त करण्यासाठी पात्र पशु म्हणजे गायीसाठी जे तुमचे गाय आहे त्या कानात टॅगिंग करून भारत पशुधन प्रणालीमध्ये नोंदणी अव अत्यावश्यक केलेली आहे सरकारने. त्या अनुषंगाने सर्व पशुवैद्यकीय संस्थामार्फत पशुधनास टॅगिंग व भारत पशुधन प्रणालीवर नोंदणी प्रक्रिया आता सुरू झालेली आहे परवापासून. त्या पशुधनास टॅगिंग व नोंदणी शेतकरी पशुधन म्हणजे जनावरं जे आहे ते शेतकरी आता यासाठी उत्सुक आहे नोंदणी करण्यासाठी. त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. पशुधनास टॅगिंग व भारत पशुधन प्रणालीवर नोंदणी करण्यासाठी अभियान तर राबवण्यात सरकार अग्रेसर आहे असून नोंदणी पशुपालक शेतकरी व टॅगिंग ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन शासनामार्फत आज करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी गाई म्हशी जे करत असेल पाच रुपये अनुदानासाठी तुम्ही ही नोंदणी अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही ही करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आज सर्व राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आज समोर आलेले आहे की त्यांनी टॅगिंग आता तुम्ही जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्येही तुम्ही करू शकता आणि तोच फॉर्म तुम्ही ऑनलाईन करून पाच रुपये अनुदानासाठी तुम्ही पात्र होऊ शकता. कशाला सोडताय? अडतीस रुपये आज भाव जारी केला. अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये. त्रेचाळीस रुपये भाव तुम्हाला आज दुधासाठी परवडतोय. जे करतायत शेतीसाठी जोड जोडधंदा तर करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी दूध हा एकच पर्याय शेतकऱ्यांसमोर उभा आहे आणि तेही शेतकरी सत्तर टक्के आज शेती आणि जोडधंदा म्हणून दूध हाच पर्याय निवडत आहे आणि तेही सुलभ आहे. त्यासाठी तुम्ही जवळच्या वैद्यकीय जनावरांच्या वैद्यकीय श दवाखान्यामध्ये तुम्ही भेट देऊन तुम्ही हा फॉर्म फिल करू शकता, म्हणजे भरू शकता. जर तुम्हाला काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, त्याच्यावरती पूर्ण डिटेल्स आपण देऊ शकतो. जर माहिती आवडली तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही पाठवू शकता. त्यासाठी जय हिंद, जय महाराष्ट्र.